जय भीम, जय लहुजी. मी प्रमोद मधुकर सोनवणे, राहणार रावेर. आस्था स्वयंरोजगार सेवा संस्कारी धुळे या कंपनीने रावेर नगर परिषदचा ठेका घेतलेला आहे. मी इथं 2 वर्षापासून काम बजावित आहे. तरी त्यांनी आम्हाला ज्या सर्व गोष्टी सांगितल्या होत्या ठेका घ्यायच्या अगोदर की बुवा तुम्हाला सर्व सुखसुविधा लागू करू. सुखसुविधा म्हटलं म्हणजे मेडिकल इन्शुरन्स, PF, पगार वाढीव, ड्रेस कोड, रेनकोट आणि जे आम्हाला जे आमच्या कामाच्या वेळेस लागणारे किट आहे, या सर्व गोष्टीचे फक्त त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, पण आतापर्यंत आम्हाला कोणतीच गोष्टी त्यांना परिपूर्ण आणून दिली नाही आणि ते आमच्याजवळ आणून आतापर्यंत देत नाही. आम्ही याच्या आधी 2 दिवस त्यांना आम्ही सांगितलं, दोन वेळा त्यांना डॉक्युमेंट दिले, त्यांना सांगितलं की साहेब, आमच्या सर्व सुखसुविधा लागू करा. जो शासनाच्या नुसार जो तुम्ही करारनामा करून दिलेला आहे रावेर नगरपालिकेला, त्याच करारनाम्याच्या हिशोबानं तुम्ही आमच्या सुखसुविधा, आमचा पगार वाढीव, आमचा मेडिकल इन्शुरन्स, आमचा PF या सर्व गोष्टी सुखसुविधा लागू करा. तरी त्यांनी काहीच प्रतिसाद आम्हाला दिलेला नाही आहे आणि ते टाळाटाळ, सतत टाळाटाळ त्यांची चालू आहे. तरी आमची सर्वांना सांगणे आहे, जे आम्ही जे सर्व असंघटित जे कामगार आहे, यांना काही अडीअडचण आली तर यांचं जबाबदार कोण राहील? आमच्याजवळ आयडेंटिटी कार्ड नाही आहे, आम्हाला ग्लव्स नाही आहे, आम्हाला शूज नाही आहे, आम्हाला पावसाळ्यात रेनकोट नाही आहे, आम्हाला ड्रेस कोड नाही आहे, आम्हाला PF नाही आहे, आम्हाला पगार वाढीव नाही आहे. तर आम्ही आमचा हे जे आहे आमच्या अडचणी आता हे आम्ही कोणाकडे घेऊन जावा? तरी आम्ही आला आता निवेदन करत आहे आम्ही रावेर नगरपालिकेला. तर माझं असं म्हणणं आहे की बुवा आमच्या ह्या ज्या सर्व असंघटित कामगार आहे, तहसील कार्यालयाला पण निवेदन दिलेलं आहे. त्यांना सांगणं आहे की बुवा आमच्या ज्या अडीअडचणी आहे तुम्ही त्या रावेर नगरपालिकेच्या मॅडमांना सांगा आणि ठेकेदाराला सांगून सन्या आमच्या अडीअडचणी दूर करा. बस. जय भीम, जय लहुजी.
काम मनमानी कारभार
झालाच पाहिजे.
आज आपल्या रावेर घनकचरा कामगारांच्या तर्फे तहसीलदार, प्रांत साहेब व सन्माननीय CO madam या तिन्ही लोकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. झालेलं असं आहे की धुळ्याच्या एका सफाई कंपनीने रावेर नगरपालिकेचा ठेका 2022 सालापासून घेतलेला आहे आणि 2022 सालापासून कराराच्या माध्यमातून जवळपास 500 रुपये, 497 रुपये कामगारांना देण्यात यावे असा करार करण्यात आला होता. पण वास्तव्यात त्या कामगारांना फक्त 230 रुपये देण्यात येत आहेत. PF सुद्धा काटला जात नाही आहे आणि PF न कापता कामगार या कंपनीने जे आहे ते त्यांच्या ठेक्याचं जे आहे ते बिल काढून घेतलेलं आहे. अतिशय अन्यायकारक गोष्ट या कामगारांसोबत घडते. आज आपल्या रावेर शहरातले कामगार सगळे जे असतील, सफाई कर्मचारी जे सगळे असतील, ते सर्व सफाई कर्मचारी पूर्ण 24 तासपणे सेवा देत आहेत.
24 तासाच्या सेवेमध्ये त्यांना रस्ते, नाले, गटरी सगळ्या गोष्टी साफ कराव्या लागतात. अक्षरशः कुत्रे मेलेले गुरंढोरंसुद्धा त्यांना उचलून फेकावे लागतात आणि ते उचलून फेकताना त्यांना काही सोयी सुविधा नगरपालिकेकडनं किंवा ठेकेदाराकडनं उपलब्ध होत नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि याला लवकरात लवकर आम्ही सर्व न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या परिसराचे आमदार आदरणीय शिरीषदा चौधरी यांच्या मार्फत व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत सीओ असतील किंवा प्रांत असतील किंवा तहसीलदार असतील, या सर्वांना निवेदनसुद्धा देण्यात आलेले आहे आणि ह्या निवेदनावरती लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा या निवेदनाचं स्वरूप फार गंभीर प्रकारे आपल्या परिसराला त्याचा एक आपण जे म्हणतो एक फरक त्याच्यावरती पडेल. कारण येत्या आता उद्यापासून गणपती गणेशोत्सव सुरू होतोय आणि गणेशोत्सवामध्ये जर कधी असाच बहिष्कार या संघटनेचा सुरू असला आणि कचरा साचत गेला तर गणेशोत्सव सुद्धा आनंदात आपल्याला साजरा करता येणार नाही. तसं आम्हाला कोणालाही होऊ द्यायचं नाही. त्याच्यामध्ये लवकरात लवकर शासनाने याच्यावरती कार्यवाही करावी अशी आमची त्यांना विनंती नाही, मागणी नाही, चेतावणी आहे.